श्री स्वामी समर्थ सर्व ताईंना. आता देवपूजा वगैरे झाली. आज सकाळची लवकर सुरुवात केली व्हिडिओला. देवपूजा वगैरे झाली, कारण हे आलेत ना आपल्याकडे पिल्लू, याच्यामुळे सगळे लवकर उठतात आणि पटापट आवरतात, त्याच्याशी खेळायला भेटतं थोडंसं त्यांना. माझी देवपूजा वगैरे सगळं करून झालं, चाफा वगैरे भेटलेला आज, सगळं छान अशी देवपूजा करून घेतली. आणि यांची इकडे चालली मस्ती दोघांची. हे बघा, आता साहेब निघाले तर त्याला जरा लाड करताय आणि त्याच्यामुळे बघा आपला हा सेफ्टी डोअर लावूनच ठेवायला लागतोय.
Bye bye bye.
Safety door लावायचा, तिकडची विंडो लावून ठेवायची. सकाळी पळालेला बाहेर, इथे एवढा पटकन असा पकडला ना साहेबांनी, नाहीतर आज गेला असता. उघड डोक्याला ताप आपल्या लोकांचं आहे ना, असं येते भीती वाटते आपल्याला.
Bye Billu,
आणि मला सवय नाही कधी दरवाजा बंद करून ठेवायची.
bye bye.
चुकून काहीतरी करायला गेले की लगेच पळतो इकडे. हे बघा, तुम्हाला दाखवते तो कुठं जाऊन बसतोय. अशा ह्या विंडो आपल्या लावलेल्या आणि इथे येऊन बसतोय, याच्यावर चढतो वगैरे, असा अशा जाळ्यांवर चढतो. आणि इकडे कसं कबूतर वगैरे दिसतात ना, त्याला मजा वाटते एकदम एकदम भारी. पण असं काही टेन्शन नाही त्याचं. छान असा मिक्स होऊन गेला आहे.
पप्पाने मारलं होतं, मारलं होतं. कसं मारलं? बघा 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 बघा, इकडे बघा.
कसा गप्प बसतो, घेतलं ना असा एकदम शांत बसतो, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला.
जा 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 जा.
एकदम मऊ असा कापसासारखा मऊ येत, तिथंच बसायचं असते त्याला.
चल चल. सर्व त्यांना श्री स्वामी समर्थ, दादांना पण श्री स्वामी समर्थ. चला आता आपल्या कामाची वेळ झाली. Bye bye.
नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओची सुरुवात सकाळी झालेली, साहेब होते तेव्हाच देवपूजा वगैरे झालेली, साहेब निघालेले, त्याचे खूप लाड करतात ना, मग ते थोडंसं तुम्हाला दाखवलं. तर आता ताई आल्यात, किचनमध्ये चाललं थोडंसं त्यांचं झाडायचं वगैरे. म्हटलं आता त्या इकडे कामाला लागल्या की मी किचनमध्ये जाते. आणि आज परत आवाज बसलाय, काहीच कारण नसताना आवाज बसलाय माझा. गरम पाणी पिलेत, मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्यात, हळदीचं दूध पण पिले. आता काय करायचं याच्यावर, काहीच नाही. आणि विनाकारण ना थंड खाल्लं आहे ना काही, काहीसुद्धा खाल्लेलं नाही मी थंड, तरी पण आवाज पॅक होतोय. आता त्याला काय करणार आहे, तसं सांभाळून घ्या. <laughs> आता मला पण माहीत आहे का तो सारखं सारखं काय सांगू तुम्हाला, काहीच नाही, कुठं काही कारण नाही की मी काही तेलकट खाल्लं आहे किंवा मी थंड खाल्लं काय, असं होतं कधी मला ना. आता काहीच नसताना जाऊ द्यात, आहे तसं. तुम्हाला पण आता सवय झाली माझी, काही प्रॉब्लेम नाही. तर आता जायचं आहे किचनमध्ये, तर ताई झाडू मारताय, त्या इकडे काम करायला लागल्या की मी किचनमध्ये जाते. आज जेवणाला सुरुवातसुद्धा केलेली नाही आहे काही. सकाळचा कसा हा असतोय ना, सगळे याच्यामध्ये टाईमपास करतात, कोण लवकर काय उरकायला मागत नाही. मग आता ताई जातील लाद्यापासून, तुम्हाला बोलले ना 11 वाजता येतात, बरोबर बघा 11 वाजलेत.
बरोबर 11ला येतात, लाद्यापासून जातात, मग 1 वाजता येतात. तोपर्यंत माझं जेवणाचं होतं आहे सगळं. मग टाईम बरोबर मॅनेज होतं, कारण त्यांना पण दुसरीकडे काम भेटलं आहे, सगळं होतं आहे. तिकडचं त्यांचं पण होतं आहे, इकडे आपलं पण होतं आहे. तर चला आता तुम्हाला मी भेटते किचनमध्ये. मध्ये बघा अजून कशाला सुरुवात नाही आहे. फक्त काय केलं मी, कुकर लावायला येतच होते तर ताई आल्या, मग तिकडे गेले. मसूर लावायची आज, मसुराची आमटी बनवायची आहे. भात मसुराची आमटीबरोबर इंद्रायणी तांदळाचा भात छान लागतो, असा चिकट लागतो ना तो चांगला लागतो. आणि आता सकाळचं दूध जे आलेलं ते आता गरम करून ठेवलं आहे, कारण कालचं दूध संपलेलं. आता अजून किचन कुठं काही नाही, पीठ वगैरे भिजवलं नाही का, तर ते दिदीचं काम आहे सध्या. सध्या मला दिदीच पीठ भिजवून देते, मी नाही भिजवत आहे. आणि मग बाकीचे माझे काही कामं होईपर्यंत तिचं पीठ भिजून होतं आहे. आणि मग तिला तिचं मोबाईल, तिचे ऑनलाईन कामं असतात काही, ते चालू असतात मोबाईलवर, लॅपटॉपवर, जसं जमेल तसं तिचे ते कामं चालू असतात. मला पीठ वगैरे भिजवून देते, तिच्या कामाला जाते. थोडंफार मध्ये आता हे पिल्लूचं पण करायला लागते तिला. मग इकडे पण थोडी मदत करते, तिकडे पण थोडीशी होती मदत मला तिची. आता गॅस पेटवला आहे, आता मसुराचं लावून देते डाळ भात, म्हणजे मसुराची आमटी आणि भात लावते कुकरला. खाली मसूर लावले, तेल घातले त्यामध्ये. आता वरतून भात लावते मी. कमी पाणी लागतं इंद्रायणी भाताला, आपलं खूप कमी पाणी लागतं. ते असं चिकट होतो जास्त, थोडंसं बी पाणी झालं ना चिकट होतो. एकदम लिमिटमध्ये पाणी टाकायचं. आपण जे रेग्युलर भाताला टाकतो ना, जे वेगळे असे तांदूळ असतात, त्याच्यापेक्षा अर्धा कप तरी पाणी कमी. तोपर्यंत मी कपडे सुकायला टाकते. आता पाऊस नाही आहे तर बाहेर टाकते. तर ताई आता आले किचनमध्ये. किचनमध्ये आता एक परत थोडीशी नवीन रेसिपी, नवीन म्हणजे पहिली पण बघितली तुम्ही, पण आता पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. गॅस पेटवला मी, ते कढई गरम होईल म्हणजे बोलो बोलोपर्यंत गॅस पेटवला आहे. आणि इथे वाटाणा मी धुवून ठेवला आहे, थोडेसे 2 बटाटे पण कापून असे स्वच्छ धुवून ठेवले. इथे एक चांगली वाटी भरून लसूण घेतला आहे, जास्तीत म्हणजे भरपूर अशा हिरव्या मिरच्या घेतल्या कापून, थोडेसे लाल पण होते त्या पण घेतल्या, कारण वाटूनच जाणार आहे. आता हे बनणार आहे आपले वाटाण्याचे पराठे. मी पहिले पण एकदा दाखवले आहे, पण आता पुन्हा म्हटले तुम्हाला दाखवते. तर आता मी तेल टाकलं आहे कढईमध्ये. अगोदर गॅस पेटून कढई तापायला ठेवून गेलेली, फोन आला मग तिकडे गेली, गॅस बंद केला.
आता बघा हे तेलामध्ये असा मोठा चमचा एक भरून जिरं घातलंय. आणि हे काय अशी खूप फोडणी झाली पाहिजे असं काही नाही आहे. आणि इथं मी असं बारीक बारीक कापून थोडंसं अद्रक घेतलंय. अद्रकचे असे एकदम छोटे छोटे तुकडे केले, म्हणजे मिक्सरला बारीक होणार आहे ना हे. छोटेसे असे तुकडे केले बघा. लसूण जास्त, मिरची, हे बघा जिरं, हे सगळं एकत्रच टाकते. तेल खूप नाही टाकले, थोडंसंच टाकलेलं आहे, कारण वरतून पण पराठ्यांना तेल लागणार आहे, म्हणून याला काही जास्त नको आहे. आता हे काही लसूण लाल वगैरे होऊ नाही द्यायचं आहे आपल्याला इथे. आता हे तेलामध्ये थोडीशी हळद घातली इथे. अजिबात अशी मिरची परतून झाली पाहिजे असं काहीच नाही, फक्त नावाला तेलामध्ये घालायचे. आणि हा वाटाणा मी सकाळी धुवून ठेवला, हा थोडासा ठेवला आहे, भातामध्ये टाकायचा आहे. आता हे बटाट्याला वेगळं मीठ घालणार आहे मी, आणि वाटाण्यासाठी थोडंसं वेगळं, हे अर्धा चमचा. गॅस फास्ट आहे, 2 मिनटं झाकण ठेवते. साठी मी गॅस कमी केला होता. हे बघा, हे असे खूप शिजवून वगैरे नाही घ्यायचे आपल्याला. इथे मी हे अर्धा चमचाभर धना पावडर घातली इथे. कोथिंबीर टाकणार आहे पण ती नंतर. तो छोटा चमचाभर मसाला, फक्त लाल वगैरे नाही टाकलाय, फक्त ज्यात सगळ्यात गरम मसाले आहे तो नाही टाकला तरी पण चालतं, पण चव चांगली येते म्हणून मी टाकते. आता हे बघा, शिजवायचे वगैरे नाही आहे, शिजलेच नाही आहे ते बिलकुल, फक्त 2 तुकडे होत आहे, शिजवायचे नाही आहे. फक्त एक तेलाचा असा बोलतात आपण चटका बसला पाहिजे सगळ्या फोडणीचा. काढून घेते.
काढून घेतली तर आता गॅस चालूच आहे. थोडंसं तेल घाल, जरासं तेल. आता जिरं वगैरे काही नाही घालायचं. हे बटाटे जे आहे ते डायरेक्ट धुवून ठेवले मी. बटाट्यासाठी मीठ याला वेगळं टाकलंय, याच्यासाठी वेगळं. याचा गॅस बारीक केला, इथे गॅस कमी आहे. आता थोडा झाकण ठेवते. हे शिजवायचेत आपल्याला. एकदम नॉर्मल तेलामध्ये मी शिजायला घातलेली, तर कढईला चिकटले, ते चिकटले तरी चालेल, पण मग ते जास्त तेल नको आहे, कारण सारा नाही ते आपलं. आता हे बटाटे वगैरे आणि हे जे वाटाणा शिजून घेतला आहे त्यामध्येच आता ही कोथिंबीर घालणार आहे. जी जाड कापून घेतली, हे थोडीशी एकदम भाजीला ठेवली, असे मिक्स करून ठेवते. जरा पंख्याखाली थंड करून घ्यायचे दोन्ही पण मला. हे बघा, अशी कोथिंबीर सगळी मिक्स करून घेतली मी. हे आणि दोन्ही आता मी पंख्याखाली नेऊन ठेवते. इथे तोपर्यंत भाजीला फोडणी देते. एका प्लेटमध्ये काढते. जर जास्त तेल घातलं असतं तर हे मग आपल्याला पिठामध्ये भरायचं आहेत ना, सारण भरायचे आहेत. कमी तेलामध्ये परतवले मी, पण कमी तेलात असून सुद्धा बघा एकदम बटाटा मऊ शिजलाय. हे थोडंसं थंड व्हायला ठेवते मी. दोन्ही पण पंख्याखाली ठेवते. वाटाणा असा हिरवा हिरवा राहिलाय का आता जास्त शिजवला नाही, फक्त वाफ दिलीत मी. आता याला मी मिक्सरला वाटून घेते. गच्च भरून नाही घ्यायचं, मग बारीक नाही होत ते. चालू बंद चालू बंद करायचा मिक्सर, बटन चालू बघा, कारण पाणी वगैरे घातलेलं नाही किंवा आपण त्याला शिजवलेलं नाही आहे ना. बघा हे असं आपलं सारण तयार केलंय. पीठ याला थोडंसं सैलच पीठ भिजवलंय, जास्त घट्ट नाही. आणि तेलच लावायचं याला, काही बटर वगैरे तूप असं काही नाही आहे, आपलं नॉर्मल तेल आहे. तर आता इथे घेते मी करायला. हे बघा, हे सगळं साहित्य, सुकं पीठ घेतलं आहे, सारण पीठ भिजवून घेतलं आहे.
गॅस थोडासा कमी ठेवते. आणि कोणाला माहिती आहे कोणाला नाही माहिती, पण आपण जेव्हा बी पहिली चपाती असू दे, पराठा काही पण असू द्या, आपण जेव्हा पहिलं काही टाकणार आहेत ना, तवा गरम व्हायला ठेवला, एक असं चिमूटभर मीठ असं तव्यावर टाकायचं. हे पहिल्यापासूनची माझी अशी पद्धत आहे आणि मी टाकते नेहमी. याने बोलतं आपल्या घरात सुख शांती नांदते. आता ते असं मीठ टाकून दिलं मी. तर सगळ्याच याच्यावर चपाती होणार म्हणजे पराठ्यावर होणार नाही, यशला जी चपाती लागते ते. आता हे अर्ध चपात्यासाठी अर्ध पराठ्यांसाठी. त्यांना भांडी घासावं लागतात. हे बघा असं गोल केलं आहेत. आपल्या काय छोटे मोठे जसे बनवायचे तसे भरून भरूनच घ्यायचं चांगलं. भरलेला पराठा एकदम खायला मस्त असा लागतो. थोडंसं पाहिजे असलं तर सुकं पीठ, गरज नाही राहत, पण आपल्याला वाटलं कोणाला तर टाका. असं बंद करून घ्यायचं. असं केलं सगळीकडे हलक्या हाताने लाटायचं आहे. एखादा तरी वाटाणा इकडे कुठेतरी साईडला निघतो, काही प्रॉब्लेम नाही येते. जर चुकून राहिला अख्खा तर तो पिठातून बाहेर निघतोच. एक पराठा लाटायला घेतला आणि फोन आला त्यात. हे बघा तेल टाकलं मी थोडंसं तव्यावर.
आणि आता हा सीझन वाटाण्याचा नाही आहे, तर वाटाणे ना असे कडक येतात, असे सॉफ्ट नाही आहे जसे हिवाळ्यात येतात तसे. पटकन मिक्सरला बारीक होत नाही. आज मला खूप वेळ गेला बारीक करायला, नाही तर आपण ज्या हिवाळ्यामध्ये करतो ना थोड्याशा वाफेवर सुद्धा लगेच होऊन जातात. आता मी थोडंसं कमी गॅसवर शेकवलं आहे. आम्ही जे खाणार त्यांना लावते तेल, यशला शेवटी करणार आहे त्याला तेल कमी लावेल. बटर वगैरे काहीच नाही आहे घरात, तरी पण नाही लावणार. आता मी तुम्हाला भेटते सगळे करून झाल्यानंतर. खूप घाम आलात मला आज. हे बघा झालं माझं पराठे वगैरे बनवून, पराठे पण केले, चपात्या पण केल्या. यशला चपाती पाहिजे. आणि एकदम हे बघा एकदम नरम झाले, बघा एकदम सॉफ्ट होते असे, नरम झाले छान असे. दीदीला पाहिजे होते. आता किचन अजून आवरायचं आहे बघा, किचन असं पीठ बीट पडले, ताईंचं चाललंय भांडे घासायचं काम, मग त्यांच्यामुळे मला खूप घाई घाई आवरून घ्यावं लागलं. आता हे झालेत पराठे बनवून, या तुम्ही पण खायला. आणि आता यापुढे काय होतं रुटीन ते तुम्हाला मी दाखवते. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ.